शुक्रवारी सकाळपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर खारेपाटण संभाजीनगर येथे पावसाचे पाणी साचून महामार्गाला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. या आशयाचे वृत्त आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेलच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आले होते. या घटनेची गंभीर दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग व हायवे प्राधिकरण खात्याकडून खारेपाटण संभाजीनगर येथे राष्ट्रीय महामार्गावर साठलेल्या पावसाचे पाणी तत्काळ मार्गस्थ करून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीस निर्धोक केला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील खारेपाटण संभाजीनगर येथे कालपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसाने तसेच महामार्गाच्या बाजूला असलेले वहाळ, नाले व गटारे आणि मोरी पावसाळ्यापूर्वी साफ न केल्यामुळे पावसाचे पाणी महामार्गावरच थांबले होते. त्याला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. या घटनेचे वृत्त आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमार्फत प्रसिद्ध होताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता BG Kumawat यांसह त्यांच्या कर्मचारी वर्गाने घटनास्थळी तातडीने भेट दिली. त्यानंतर युद्धपातळीवर काम सुरू करण्यात आले. JCB व इतर साधनांच्या साहाय्याने महामार्गावर साचलेले पाणी निचरा करून महामार्ग मोकळा करण्यात आला. याबाबत खारेपाटण ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.